पण वय देहामध्ये नाही. माझ्या मायमावल्या सर्व बसलेले आहेत. स्वप्नील भावांच्या सुद्धा मिसेस आलेल्या आहेत. उद्या त्यांच्याकडे कधी गेलो तर म्हणेल बुवा काहीतरीच गात होते. ताई आहे समोर, ताई, ही सर्व माझ्या परिचयाची लोक. आणि जो आज इथे उभा आहे तो दोघं असेल, स्वप्नील असेल, सुजित असेल, या सर्वांच्या बळावर मी इथे उभा आहे. त्याला टीम वर्क लागतं. माझा जरी आवाज ईश्वराने दिलेली मला देणगी आहे, पण तो एकट्यात मी काहीच साध्य करू शकत नाही. तर त्याच्यासाठी इथं काय ते म्हणतात नाही, झुम्मा झुम्मा 8 दिवस, 8 दिवस झाले तिला गायला लागली. 2010 पासून भजनाचा आणि नाचाच्या बाऱ्या करतो, पण सुंदर गाते, जे आहे ते आहे. पण माझ्याजवळ हिला पल्ला यायचा नाही. फक्त आज हे सुशिक्षित घराणं आहे आणि त्या घराण्याचा मान सन्मान ठेवूनच मला इथं कार्यक्रम करायचा आहे, तसं दोघांनी मला सांगितलेलं आहे अगोदरच. <laughs> असू दे, तरी पण बहिणीची गवळण गायली, कारण इथं रसिक वर्ग आलेला आहे, तो नक्कीच मला ऐकण्यासाठी आलेला आहे आणि वैदेहीला बघण्यासाठी, दुसरं काय <laughs> वैदेहीला बघण्यासाठी आणि मला ऐकण्यासाठी. माझ्याकडे बघण्यासारखं काहीच नाही आणि तिच्याकडे ऐकण्यासारखं काहीच नाही. असू दे, या कानाची झाली हो गाय नाही. वैदू कुठं आहेस ग? दांडू हातामध्ये धरून बाय गेला चटकुनी दोघांच्या मधुनी रे, गेला चटकुनी दोघांच्या मधुनी रे, जगन्नाथाच्या खाली काळ नागोबा ढुलतो. मेन या कवितेला खूप महत्व असतं. सुरुवातीला काय यमक आहे, तर गेला चटकुनी दोघांच्या मधुनी रे, या जगन्नाथाच्या खाली काल काळा नागोबा ढुलतो. आता मधुनी तर त्या पद्धतीतच यमक लागलं पाहिजे, आणि खाली जर डुलते आहे तर वरती काहीतरी त्या पद्धतीचाच यमक लागणं गरजेचं होतं. पुढच्या वेळेला बाई अशी चूक करू नका. माझं तुमच्या गाण्याला काय रिप्लाय, यमक धरून काय रिप्लाय आहे, विषयाला धरून रिप्लाय आहे, लक्ष असू द्या. सवय तुझी वाईट हा, तिला काय करायची, तिला ज्यावेळी कानाचा खालचा नागोबा, तर काळा आहे का गोरा आहे तर तिने बघितलेला आहे, तर तिनेच कबूल केलंय या जगन्नाथाच्या खाली काळा नागोबा ढुलतो. तिने बघितल्याशिवाय तर कळणार नाही. हिने नागाचा कलर बघितला म्हणून तिला कळला कुठला कलर आहे तो, बरोबर की नाही?
सवय तुझी वाईट येतेच माझा दांडू धराय. हा जगन्नाथ बुवा रायगडचा. सवय तुझी वाईट येतेच माझा दांडू धराय. काळ्या नागाला पाहून ना भिली सगळं, माझ्या त्याला हात लावाया. ए वैदेही, माझ्या खालच्याला हात लावाया धावत आली सगळं. धावत यायची हो मस्करी करायला. बाई, तू कितीही जरी गवळण काय गावीस तरी तुझ्या गवळणीला काढ देणारा मी आहे, काही काळजी करू नका. आता माझ्या गवळणीकडे लक्ष दे. अरे हिचं 16 सरून हिला लागले तर 17, ही पोरगी जवानीत आली. हिचं 16 सरून हिला लागले तर 17, ही पोरगी जवानीत आली. हिची नखरेल जवानी पाहून दशा या जीवाची झाली. उठते सकाळी लावते पावडरला, उठते सकाळी लावते पावडर लाली. अगं तू कोरी गोरी पोरी, पण सांग तुझी खालची घागर का काळी का? अरे देताना देते केसांना झटके, हिचे वागणेच हटके. जवान पोरांना वेड लावण्यास ही गावभर भटके. अरे हिच्या नखऱ्याचे लागले सर्वांना चटके. म्हणून जो तो हिच्या घागरीवर मारतोय जोरात फटके. चार चौघात तुला नडायचं, आज चार चौघात तुला नडायचं आहे. नादाला लागून माझ्या तुला रडायचं आहे. कसं कळत नाही राणी तुला, कसं कळत नाही राणी तुला माझ्या प्रेमात पडायचं आहे. कसं कळत नाही राणी तुला माझ्या प्रेमात पडायचं आहे. आणि तुझे ते दोन माठ भरण्यासाठी या कान्हाला तुझ्यावरती चढाय. तुझ्या गल्लीत यायचं तुला सोडून जायचं. तुझ्या वाचून मला सोडून तुला कसा मी जगीन ग, होऊ दे तुझं नि माझं लगीन ग, पुढचं माझं मी बघीन ग. मंडळी, गवळण सादर करत आहे, परंतु गवळणीच्या अगोदरच गवळणाची फोड करत आहे. ही गवळण करायची तर माठावर माठ घेऊन मथुरेच्या बाजाराला उलझून विकण्याला जायची. परंतु तिथं गेल्यानंतर ही हुशार गवळण काय करायची, जर जो आदल्या दिवशी माल असायचा म्हणजे खोबट मारत वास मारत असलेला, तो काय ती घागर वरती ठेवायची आणि ताजा ताजा माल खाली ठेवायची. पण कृष्ण हा जगन्नाथ, गोकुळीचा राजा नाही का, देवांचा देव जगन्नाथ, आपला हात देवांचा देव जगन्नाथ, त्याला काय सांगायला पाहिजे. कृष्ण बोलतोय नाही, मला माहिती आहे तुझी जी चांगली घागर आहे ती खाली आहे आणि खोबट वास मारतो शिली पाकिटी वरती ठेवलेली आहे. आणि म्हणून काय कृष्ण बोलतोय तो बघा, मी नाही गलालची, नको घागर कालची, नको घागर कालची, मी नाही गलालची, नाही करणार लपडावर कर कपडा, ए बाई, नाही करणार लपडावर कर कपडा, प्रेमान वागीन ग. बोला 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 न तुझ्याशी मागीन ग, ए वैदे, बोला बोला न तुझ्याशी मागीन ग, जेव्हा तुझी खालची मी बघीन ग. खालची म्हणजे घागर हो, दोन घागरे असतात, एक वरती आणि एक खाली. कृष्ण बोलते वरती खराब झालेला आहे, खालची बघेल, जर चांगली असली तर घेईन, नाही तर जाऊ दे मस्त. म्हणून नको घागर कालची, नाही गलालची, नाही करणार लपडावर कर कपडा, प्रेमान वागीन ग, बोला बोला न तुझ्याशी मागीन ग, जवा खालची मी बघीन ग, बोला बोला न तुझ्याशी मागीन ग, जवा खालची मी बघीन. नको कालची नाही